पण हे जरा जास्तीच गाजलेली आहे. याचं कारण असं आहे की अजितदादा आहेत तिथे, पवार साहेब आहेत, sharad pawar साहेब. तर एक आहे की इतरांपेक्षा या माळेगाव साखर कारखान्याचे जे आहे, साखर कारखान्याच्या बँका ज्या निवडणूक होतच असतात मार्केट कमिटीच्या, पण हे जरा जास्तीच गाजलेली आहे. याचं कारण असं आहे की अजितदादा आहेत तिथे, पवार साहेब आहेत, sharad pawar साहेब, सुप्रिया सुळे आहेत, त्याच्यामुळे त्याला थोडंसं जास्ती रंगत भरलेली आहे. आणि हे आता याचं जेव्हा स्वरूप जेव्हा निवडणुकीसारखं स्वरूप होतं त्यावेळेला थोडेसे आरोप प्रत्यारोप होतात. पण तिथल्या लोकांना हे चांगलं माहिती आहे की कोण चांगला कारखाना चालवू शकतो, जास्तीत जास्त उसाला भाव कोण चांगला देऊ शकतो, ते लोक ठरवतील. आणि आज मला वाटतं उद्या शेवटचा दिवस आहे.
मतमोजणी सुद्धा बारामतीला आहे यावेळेला, त्याच्यावरून सुद्धा जरा.
ते काय मला माहिती नाही, मी वर्तमानपत्र वाचतो, पण ते जे आहे जे निवडणुका घेणारे जे काही शासन असेल आणि काय असेल ते त्याचं ते पाहतील काय करायचं ते.
साहेब, एकीकडे ठाकरे.
मला.